नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. स्वर्गीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. यानंतर त्यांनी आनंद दिघे साहेबांच्या समाधीस्थळी असलेल्या शक्तीस्थळावरील त्यांच्या स्मारकाला भेट देऊन विनम्र अभिवादन केलंय. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सराई सोनसाखळी चोर गुन्हे शाखा घटक 5 वागळे इस्टेट यांच्याकडून अटक. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याप्रकरणी 392/34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 5 कडून सुरू असताना गुन्हे शाखा वागळे युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज, राहणार अंबिवली कल्याण याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे गुलाम अली, वय वर्ष 40, राहणार मानिगाव आंबिवली कल्याण पश्चिम ठाणे यास ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे 10 गुन्हे केले असल्याचं उघडकीस आलंय. त्यामध्ये 83 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 3,13,325 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील अटक आरोपी गुलाम अली याच्यावर यापूर्वी 45 गुन्हे दाखल झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याचा पुढचा तपास युनिट 5 करतायत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5 वागळेचे पोलीस निरीक्षक विकास घोडके, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सुनील अहिर व त्यांच्या पथकाने केली आहे.
युनिट 5च्या अंतर्गत ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या, त्या आंबिवली येथील सराईत गुन्हेगार सरताज अली उर्फ गुलाम अली यांनी केलेले आहेत. त्यावरून वरिष्ठ माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री उगले सर तसेच आमचे पोलीस उपायुक्त श्री शिवराज पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय नियोजनबद्ध तिथे ट्रॅप लावून सदर आरोपीला पकडलेले आहेत. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे व त्याच्याकडून एकूण 10 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यांनी यापूर्वी 45 एकूण गुन्हे केलेले आहेत. अधिक तपास चालू आहे.
जल्लोष, मनोरंजन, थरांचे उंच मनोरे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी, संकल्प प्रतिष्ठान दहीकाला उत्सव 2024.
आला रे आला, गोविंदा आला.
आयोजक श्री रवींद्र फाटक. स्थळ संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे पश्चिम.
शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक, शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे व माजी नगरसेविका, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने आझाद नगर आणि परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम ठाण्यातील आनंद पार्क येथे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते पार पडला. स्वर्गीय अनंत तरे यांची कित्येक वर्षांची गोरगरिबांना मोफत वह्या वाटप करण्याची प्रथा स्वर्गीय अनंत तरे यांचे बंधू माजी नगरसेवक संजय तरे व माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्या प्रयत्नानं सुरू आहे. या प्रसंगी 10,000 वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटपही करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आनंद व उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संजय तरे व महेश्वरी तरे यांनी दरवर्षी असेच सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश मालू भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, मनोज पाटील, आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दन, महिला शाखा प्रमुख जया बामगुडे, युवासेना समन्वयक सागर माने, कार्यकर्ते संतोष नांदगावकर, किसन गुप्ता, सचिन आरडे, निलेश कदम, बाबू देशमुख, सुदेश सत्यवान कदम, अरुण आरडे, उपशाखा प्रमुख सुनीता सकपाळ, वैशाली नांदगावकर, मयुरी कदम, सुनीता उत्तेकर, कल्पना मोरे, ऋषाली जाधव, मिनल लाड, संतोष गवई, सुनील भोईर, योगेश कोळी, जितेंद्र राणे, प्रथमेश जाधव, लक्ष्मण सिंग, इंद्रजित चौहान, मिट्टू मार्शल, गंगाराम मोरे तसेच आदी पदाधिकारी व नागरिक तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखा प्रमुख संतोष दंत यांनी केलंय.
मला वाटतं आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते आदरणीय अनंत तरे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष, म्हणजे आज जवळजवळ 22 वर्ष झाले, आमचे सन्मान्य संजय तरे आणि आमच्या वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम, मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी छत्री वाटप हा कार्यक्रम होता. आज गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ आणि त्याचबरोबर वह्या वाटप हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून आमचे संजय तरे आणि वहिनी करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना चंदनवाडी शाखा यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. धर्मवीर आनंद दिघे यांची पुण्यतिथी धर्मवीरांचे ठाणे अशी एक आगळी वेगळी ओळख आहे. धर्मवीर आणि ठाणे यांचे एक वेगळंच नातं आहे. राजकारणासोबतच सामाजिक कार्य हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. 80% समाजकारण व 20% राजकारण अशी धर्मवीरांची कार्य करण्याची पद्धत, ही परंपरा आजही शिवसैनिकांनी या ठिकाणी जोपासलेली पाहायला मिळाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने ही परंपरा विविध प्रकारचे उपक्रममध्ये जोपासली जाते. शिवसेना चंदनवाडी शाखा, शिवआरोग्य सेना आणि हेल्थ ट्रस्ट यांच्या सहकार्यानं महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिराअंतर्गत स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ येथे उपस्थित होतं. तसेच आरोग्यविषयक सामान्य तपासणीही करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांची येथे उपस्थिती लाभली. त्यांनीही या उपक्रमाचा आढावा घेऊन जास्तीत जास्त नागरिकांना या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. तर स्तनाच्या कर्करोगाची चाचणी, यकृताची चाचणी या शिबिराअंतर्गत पार पडली आहे. शाखा प्रमुख तानाजी कदम, शिवआरोग्य सेनेचे एकनाथ अहिरे, भास्कर शिर्के, जिवाजी कदम यासह इतर शिवसैनिक व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यतिथी निमित्त आणि शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख श्री केदारजी दिघे साहेब यांच्या संकल्पनेतून शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा आणि हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट तसेच चंदनवाडी शिवसेना शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज हा महाआरोग्य शिबिर भरवलेलं आहे. या शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ, गायनेकोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक डॉक्टर, आपले जनरल तपासणी आणि स्किन स्पेशालिस्ट आणि एक फायब्रोस्कॅन म्हणून एक टेस्ट असते, जी सोनोग्राफी असते आपल्या लिव्हरची. आजकालच्या या धावपळीच्या आणि या धकाधकीच्या जीवनात या अशा टेस्ट सगळ्या एकत्र कुठे शिबिरात होणं कठीण असतं, म्हणून आम्ही ते संपूर्ण एका ठिकाणीच राबवले. त्यात ब्लड टेस्ट आपल्या सगळ्या प्रकारचे आहेत. त्या ब्लड टेस्ट मध्ये थायरॉइड आहे, कोलेस्ट्रॉल आहे, बरोबर ना? थायरॉइड आहे, कोलेस्ट्रॉल आहे, अशा बऱ्याच ब्लड टेस्ट आपण एकाच याच्यावर घेतले. काही आता आजारी पेशंट असताना सुद्धा, सलाईन लावलेले पेशंट सुद्धा आपल्या आता या आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमात आलेत. आणि आमची शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा ही नेहमी असे वेगवेगळे उपक्रम करतच असते ठाण्यात. आता लास्ट टाइम आम्ही एक चष्मा शिबिर भरवलेलं, चष्म्याचं नेत्र चिकित्सा शिबिर, त्याच्यात सुद्धा 250 ते 300 लोक आलेले. त्याच्या अगोदर आम्ही एक रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा केलेला आणि आमच्या हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे जे गरीब गरजू रुग्णांना म्हणजे व्हीलचेअर म्हणा किंवा श्रवण यंत्र म्हणा, बीपी अपरेटस म्हणा आणि अशा कॅन्सरग्रस्त रुग्णांना आम्ही वेळोवेळी आमच्याकडनं मेडिसिन या आम्ही शिव आरोग्य सेना आणि आमची हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट ही नेहमी आम्ही त्यांना त्याचं वाटप करत असतो. आज सुद्धा काही हे जे मेडिकल इक्विपमेंट आहेत, जसं कानाच्या मशीन, एक व्हीलचेअर आहे. आता उद्या गोविंदा गोविंदा आहे, त्या गोविंदा पथकांना आम्ही आमच्याकडनं म्हणजे शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा आणि हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मार्फत आम्ही एक हे फर्स्ट एड बॉक्स त्याचं वाटप आता आम्ही करणार आहोत. तर असं काही ना काही, काही ना काही उपक्रम आमचे चालू असतात.
शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी नाका या ठिकाणी अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्ग पेसा पद भरतीबद्दल रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. आदिवासी क्रांती सेना व कम्युनिस्ट पार्टी लाल बावटा यांच्या वतीनं हे आंदोलन पार पडलं. यावेळी आमदार विनोद निकोले, आदिवासी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल भांगले, आमदार सुनील भुसारा, आदिवासी क्रांती सेना सल्लागार महाराष्ट्र राज्य सुनील भांगरे, आदिवासी क्रांती सेना पालघर जिल्हा अध्यक्ष दयानंद हरळ, आदिवासी क्रांती सेना पालघर जिल्हा उपाध्यक्ष वैभव भोमटे, आदिवासी क्रांती सेना भिवंडी तालुका अध्यक्ष व आदिवासी कला क्रीडा संवर्धन संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संतोष पाडेकर, आदिवासी क्रांती सेना भिवंडी तालुका सचिव बबलू पाटील, आदिवासी क्रांती सेना भिवंडी तालुका उपाध्यक्ष निलेश जाधव, आदिवासी क्रांती सेना भिवंडी तालुका विभागीय अध्यक्ष मिलिंद राऊत तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.